जी अशी लहान पोरावानी, आपलं लहान पोरीवानी लड रडत होती. हे बघा, तुम्हाला दिसली असेल आता दिस.
काय काय
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा डी एस के स्वागत करत आहे नवीन ब्लॉगमध्ये आणि मी चॅनलचा ओनर तुमचा डी एस के. तर आता तुम्हाला मी दाखवू इच्छितो, मी काहीतरी ऑर्डर केलं होतं जे की सात आठ दिवसापासून पेंडिंगमध्ये होतं, लई घाई गडबडीत चालू होतं आणि ते असंच टाइमपास बसल्या बसल्या मी ऑर्डर केलं. मना मनी नाही ध्यानी नाही, उगाच असं ऑर्डर केलं आणि ते आलं पण जरा इद्रुपच. मला ते आवडलं तर नाही आहे, पण चल ठीक आहे. आणि मला ते रिप्लेस करायचं होतं, तर ते फ्लिपकार्टवरनं मागवलं मी, पण ते रिटर्न पण जात नाही आहे. तेवढ्याचा काही इश्यू नाही आहे, पण ते रिटर्न जात नाही. मी कस्टमर केअर बरोबर भरपूर वेळ टाइमपास केला. अरे बाप, ठेकर कसं केलं काय माहिती नाही. तर कस्टमर केअरसोबत भरपूर वेळ टाइमपास केला मी, पण तरी पण काही फायदा झाला नाही. ते म्हणले तुम्हाला रिटर्न भेटणार नाही, रिफंड भेटणार नाही, तुम्हाला ते रिप्लेसमेंटच करावं लागणार आहे. तर म्हणलं जाऊ दे, कशाला रिप्लेसमेंट करायचं आता, हाई चलतंय, काही नाही काही नाही, सी एफ एल बल्ब. तर तुम्हाला काय मागवलं ते दाखवतो आता पुढं, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता तुम्हाला मम्मीशी भेटवतो मी, तुम्हाला मम्मी दिसेल व्हिडिओमध्ये. मम्मी, झोप झाली का तुझी? हा, मम्मी झोपेत आहे. थोड्या वेळाने मी तुम्हाला भेटवतो मम्मीला आता. तर तुम्हाला दाखवतो मी काय मागवलं होतं. चला कॅमेरा फिरवतो आणि दाखवतो. आज टी व्ही पण बंद आहे. आता वाजले संध्याकाळचे पाच वाजलेत ना, पाच वाजलेत वाटतं. पडदा का घेऊन उभा आहे मी असा. हे बघा, मी दिसत असेल तुम्हाला इकडं मी. चला कॅमेरा फिरवतो आता. आता ही छोटीशी रिंग लाईट मी अशी मागवलेली आहे गणपती बाप्पाच्या पाठीमागं, तिथं मस्त दिसतीये बघा. कशी वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमची प्रतिक्रिया पण तुम्ही सांगा मला, तर कसं आहे कसं नाही. तर एकदम भारी अशी आहे. आणि त्याच्याबरोबर तुम्हाला सांगतो मी, एक स्टँड आलेलं आहे, थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे स्टँड आलेलं आहे त्याच्याबरोबर. हे एवढं स्टँड आहे आणि हे स्टँड आहे ना माझ्या हाईट एवढं आहे मित्रांनो. आणि फक्त फक्त पाचशे रुपयाची लाईट आहे, फक्त पाचशे रुपयाची, फक्त पाचशे रुपयाची. बघा हिची हाईट आहे ना कमीत कमी माझ्या बरोबरीने हाईट आहे. तर मी तुम्हाला ओपन करून दाखवली असते आता, पण इथं कॅमेरा धरायला कोणीच नाही आहे. थांबा एकदा ट्राय करतो. अरे नाही होते, तर राहू द्या, नंतर ओपन करून दाखवतो. तर हे बघा लाईट तर तुम्हाला दिसतीच आहे कशी आहे कशी नाही. भारी वाटते का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्याला लाईट चेंज पण होते बघा, इथं बटन आहे त्याचं. हे बघा व्हाईट झाली, हे बघा वॉर्म झाली जरा, वॉर्म कलर म्हणजेच उन्हासारखा कलर झाला. आता पा पिवळी झाली पूर्ण. ह्याला ब्राईटनेस कमी जास्त करायला पण ऑप्शन आहे बघा, जास्त ब्राईटनेस झाली, मस्त उजेड आहे. पाचशे रुपयात काही म्हणजे अजून काय देणार तुम्हाला पाचशे रुपयात, आहे की नाही? पण मला जरा आवडली, ठीक आहे जाऊ द्या, काही विषय नाही पाचशे रुपयाचा. आणि हां हे बघा, आणि आता तुम्ही म्हणसाल हे वायर कसलं आहे, तर हे वायर आहे ह्या दिव्याचं.
एवढा उजेड पडतो का? उजेड पडतो का एवढा?
हा ऑटोमॅटेड दिवा आहे, छोटे छोटे बल्ब आहे तुम्हाला दिसत असेल. आणि ही प्लेट, ही प्लेट का ठेवली इथं?
मोदक संपले त्याचे गणपतीचे.
मोदक संपलेले आहे.
हे
आणि आज तुम्हाला काय सांगू, मला आज परत थोडंसं नुकसानीमध्ये टाकलं आहे शिवानीनी, कारण शिवानीचे झाड गायब झालेले.
झाड आणून दिलं ना दुसरं नवीन.
दुसरं आणून दिलं मित्रांनो झाड तिला.
मग गुलाबाचं झाड आणून दिलं.
काय झालं माहिती का? काय झालं माहिती का? तिच्या झाडाचे पानं कोणीतरी रात्री तिच्या झाडाचे पानं कोणीतरी तोडले आणि फुल पण तोडलं.
येताना आणलं ना.
सकाळी ती अशी लहान पोरावानी लहान पोरीवानी लढ रडत होती. हे बघा तुम्हाला दिसली असेल, आता दिसले ते.
काय काय झालं तुझ्या झाडाला?
तोडले त्याचे पान,
फोन मामाचा फोन आला होता, त्याच्यामुळे व्हिडिओ जरा डिस्कंटिन्यू झाला आणि आता मी रिटर्न आलेलो आहे. हे बघा दरवाजा लावते ही, कारण बाहेरचा तुम्हाला आवाज नाही आला पाहिजे. आता मी पण इकडे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतोय. तर शर्ट कसं वाटतं हे नक्की सांगा. हां चला, काय झालं झाडाला?
ते पानं फुलं तोडून नेले.
कोण नेले, सापडले का? हा
काय माहिती कोणी.
तुला सापडले का नाही?
मला काय माहिती आता, मी झाड आणून दिलं दुसरं परत.
तू आणलं का? कोणी घेतलं झाड ते?
तू आणलं, मग पैसे कोण दिले?
मग कोणी दिले पैसे?
तू दिले.
मग खरं बोला जाऊ असं.
मग काय होतं? <laughs> मी आणलं काय तू आणलं काय?
मग खरं बोला जाऊ मग असं असतं का?
काय कोणी आणलं तर काय बरं मित्रांनो सांगा बरं.
मग तू काय असायली मग?
मम्मीने आणलं काय त्याने आणलं काय?
हा हे बघा उगाच हसणं चालू आहे, घेणं नाही असं.
तसं उगाच हसायली ती, बरोबर हसायली.
मग काय येडी का काय हसायला?
तिच्या फुलं कोणी तोडलं शिवानी खरं फुल?
हा
फुलं कोणी तोडले?
तू गेट उघडं ठेवता
एवढा भारी फुल नाही,
मित्रांनो ऑरेंज कलरचं फुल होतं आणि ते ऑरेंज कलरचं फुल आणि त्याचे पानं बिनं तोडून टाकले.
एवढं भारी फुल होत.
तर मी तुम्हाला दाखवतो, थांबा जरा दाखवतो तुम्हाला वर जाऊन.
मग
चला बरोबर, वरची चावी काढ.
उघडच आहे ना?
एवढं भारी फुल फुल होतं माहिती का, एवढं भारी होतं लय म्हणजे.
हा हा
नेला तर तुटला.
आणि तोडून नेलं सकाळी.
तरी रडत होती लहान लेकरं आणि तिला मी दुसरं झाड आणून दिलेलं आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता वरती चाललोय, आता वर जाऊन तुम्हाला भेटतो. हे बघा आता वरती आलोय मी, अँगल दिसायला लागले तिथं. काय झालं दाखवतो झाड.
मला हे कळत नाही झाड असं असं कसं वर पडलं बरं
चल
हे बघा ना,
तुम्ही?
हे बघा
तोडून नेलं.
झाडाची काय अवस्था केलेली, कोणी केली मला माहित नाही.
पलीकडं होतं ते, अलीकडं घेतलं आणि ते लक्ष्मण तोडून नेलं.
हे बघा बघा
कोण आहे असं केलं असं?
कसं केलंय याला कुंडी. आता कुंडी मी मगाशी विचारली त्यांना,
पण वर वर तर कोणी
हा
ते कुंडीचे लय पैसे सांगत होता रे.
येऊ शकत नाही दीपक, वर कोणी येऊ शकत नाही.
हं याला फुल होतं का?
नाही, त्याला नव्हतं फुल.
मग हे कोणी खाल्लं यार? हे असं हे असं वरबडल्यासारखं मित्रांनो, हे कसं मला सांगा बरं, हे तोडून नेल्यासारखं वाटतंय कसं वाटतंय?
आणि हे वाढ शंभर टक्के कोणीतरी केलं, हे कोणीतरी केलं का?
हं कुछ तो कांड हुआ है. इथं पान आहे बघा, याला दोन दोन पानं ठेवले.
वर्षाबाई म्हणते माकडं आलते.
हम्म, माकडं असं तोडून आणि तेच ना, आणि हे नाही
माकडे एवढे खातीन का पानं?
हे नवीन आणलंय सर,
दिसले माकडाला आणि हेच दिसले का?
हे हिरवे पानं नाही दिसले नाही, पानं कशी खाईन रे यार ते.
तेच ना,
हे दुसरं आणले.
आत्ता हे नवीन आणलं झाड मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. हे बघा ह्याला तर फुल आहे, ह्याला तर फुल आहे, तुम्हाला दिसतंय फुल कसं आहे.
एवढा जीव लावला त्या झाडाला.
आमच्याकडे आता आम्हाला हळूहळू गार्डन बनवायचं आहे म्हणून आम्ही एक एक फुलं जमा करतो.
तू कुंड्या मागून घे ऑनलाईन.
कुंड्या आणायला लागतील.
हा तेवढं काम करा बरं.
हे बघा आता याला मी कोपऱ्यात ठेवलेलं आहे सुरक्षित. हे बघा कोपऱ्यामध्ये याला ठेवलं.
ते अलीकडे घेऊन करते काही पण कांड करते.
हम्म
वाव,
दिसले नाही पाहिजे रे, दिसले नाही पाहिजे कोणाला, माहिती का? याला पण कुंडी आणायची नाही तर ते आहे ना आपल्याकडं, त्याचं बनवा ना घरी बसल्या बसल्या.
छोट्या बाटलीमध्ये लाव त्याला.
मग छत्रीचे सिग्नल जायचे आमच्या डिश टीव्ही.
हे बघा
पप्पांनी दिली.
कुठं झाले, मी येतो ना तिकडं. हां हे बघा वरून खाली बघते.
डबल डबल चक्कर कशाला करायची?
डबल डबल काय, मला गाडी धुवायची आहे. आपली गाडी धुवा नाही का आज दोघं किती गंदी दिख रही है, लय घाण दिसायला लागली. हे बघा इकडं पप्पा उभा आहे, ते चालले शॉपला. चला आता तुम्ही खाली, मला शॉपला जायचं.
जा जा जा.
चला चला बरं.
येऊ.
हे बघा येऊ.
ते म्हणतात जाऊ का नाही, म्हणतात येऊ.
हम्म
ऐका,
काय
जा जा
ते म्हणतात जाऊ का नाही, म्हणतात येऊ का नेमकं काय झालं ते?
जा.
एकाच गाडीत जायचं आपण? हां तीच नेली असती. लावा ती इथं, मला धुवायची गाडी, ती लय घाण झाली. पाऊस पडला ना तर परत खराब होऊन जाईल माहिती आहे का.
किती वेळा गाडी धुता हो?
धुतली कुठं मी ते बघ दिसती तुला धुतलेली कशावर वाटते, कशावर धुतलेली वाटते गाडी तुम्हाला?
सारखी सारखी गाडी धु. आताच धुतली तुम्हाला,
माझ्या गाडीशी तुला काय प्रॉब्लेम आहे रे? काय प्रॉब्लेम तुला माझ्या गाडीशी?
आत्ताच झालेली तुम्हाला.
आता कुठं धुतली मी? आता धुवायची मला ती गाडी. चला मित्रांनो भेटतो थोड्या वेळाने.
एवढे सारखी सारखी गाडी धुवून काढू.
चाललो आता मी खाली. मित्रांनो आता संध्याकाळचे वाजले आहेत साडेसात आणि रोज तुम्हाला साडेसात ते आठ वाजेच्या दरम्यान तुम्हाला ब्लॉग बघायला भेटतील, तर ब्लॉगला नक्की बघायला विसरू नका आणि भरभरून सपोर्ट देत राहा मित्रांनो. आता आधीपेक्षा व्ह्यूज खूप डाऊन थोडे कमी झालेत, तर या गोष्टीचं मला वाईट वाटते की आता तुम्ही परत सपोर्ट करणं मला कमी केलं, असं वाटतं की तुमचं माझ्यावरती प्रेम कमी झालं आहे. तर प्लीज थोडं उभारून घ्या आता. आणि रोजच्या रोज ब्लॉग येतील सात ते साडेसात आठच्या दरम्यानमध्ये, आठ किंवा साडेसात आठ नऊ साडेनऊ आपलं साडे साडेसात आठ किंवा साडेआठ ह्या दरम्यानमध्ये संध्याकाळच्या टायमाला आपले ब्लॉग येतील आणि ब्लॉग बघायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आता विषय काय झाला तर भरपूर लोकांनी मला खूप सारे कमेंट केल्या, सगळ्यांच्या कमेंटला मी रिप्लाय देण्याचा ट्राय करतोय. असं इग्नोर वगैरे कोणाच्याच कमेंटला करणार नाही आता. आता थोडं काम होतं माझ्या पाठी, त्यामुळं जरा मी बिझी होतो. तर आता नक्कीच दादा वहिनी तुमचे व्हिडिओ बघायला खूप छान असतात. Chaitali P one zero five, thank you, धन्यवाद. आणि आता एक ताईची कमेंट आलेली होती, ती मला दिसत नाही आहे कुठे. तर तुमच्या ताई वगैरे गाव आहे साखरपुडे, ताईला काय झालं आणि ताईची तब्येत बरी नाही, खूप जाम झाली. ताईची तब्येत खूप बिघडलेली होती, आता ती जरा बरी आहे आणि ती मुंबईला आहे आणि आता तिला मामाकडे पाठवलं आहे. तर व्यवस्थित झाल्यानंतर ती पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. मी एक विचार केला होता की तिला सांगाल की सेपरेट तू तुझं एक चॅनल कर, पण आता बघूया. तिला मी सल्ला तर दिला आहे, ती आता त्या सल्ल्यावरती किती वेळ काम करते ते तिच्यावरती डिपेंड आहे. पण आपला चॅनल तुम्हाला चालूच राहील आणि तुम्हाला असंच मी तुम्हाला नवीन नवीन काहीतरी घेऊन येत जाईल. तर सपोर्ट करा. आणि आमचं झाड ते झाड गेल्यामुळे ना मला सकाळपासून बिचारीचं तोंड असं छोटं झालं होतं, मला खूप बेकार वाटलं. पण आता जाऊ द्या, चला. आणि चला आता मी तुमचा निरोप घेतो. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये सात, साडेसात, आठ किंवा साडेआठ, नऊच्या आतमध्ये, सात साडेसात ते साडेआठ नऊच्या दरम्यान रोज संध्याकाळी व्हिडिओ भेटतील तुम्हाला, रेग्युलर नियमित व्हिडिओ येतील. तर आता मी निरोप घेतो, भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्त राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. संध्याकाळची वेळ आहे आता आणि चला गणपती बाप्पा मोरया, कारण बस एवढंच. चला गुड नाईट, भेटू उद्या.
कुछ भी, कुछ भी।